ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. दुःखद घटनेच्या बातम्या. स्वर्गीय महादेव मुरलीधर ताठे, राहणार पान्हेरा, तालुका मलकापूर, वय 25, यांचे आज सकाळी 5 वाजता अकस्मात निधन झाले. तरी अंत्यविधी आजच 26 जुलै 2024 शुक्रवारी दुपारी 1 वाजता ठरला. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती, सद्गती मिळो आणि ताठे परिवारास या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल मुरलीधर तोताराम ताठे वडील, अनिल मुरलीधर ताठे भाऊ, समस्त ताठे परिवार, पान्हेरा, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. ShivKranti TV news संस्थापक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, माळी समाज बहुउद्देशीय संस्था मलकापूरच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. ॲडव्होकेट श्री साईराज यशवंत शिंदे यांचे दिनांक 25/7/2024 रोजी दुःखद निधन झाले आहे. यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व भावपूर्ण श्रद्धांजली. अंत्यविधी शुक्रवार दिनांक 26/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता, स्थळ मुळामुठा नदीतीरी राहू स्मशानभूमी येथे होईल. शोकाकुल समस्त शिंदे परिवार, समस्त ग्रामस्थ राहू. ShivKranti TV news संस्थापक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन.